नमस्कार, आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने बिना पाकाचे तिळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 कप एवढे तीळ घेतलेले आहेत. आपण इथे देशी तीळ वापरलेले आहेत, म्हणजेच एकदम गावरान, विदाऊट पॉलिश आहे, त्यामुळे याचा रंग एकदम पांढरा शुभ्र असा दिसत नाही. आता आपण एकदम मंद आचेवर हे तीळ खरपूस होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तीळ आपले व्यवस्थित भाजून झाले की आपण ते थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहोत. तिळाचा रंग इथे बदललेला तुम्ही पाहू शकता. तीळ एका मोठ्या ताटामध्ये आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तीळ व्यवस्थित थंड झालेले आहेत. इथे मी साधारण 1 ते 1.5 कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे व आता आपण हे तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात व यासोबतच आपण जो बारीक चिरून घेतलेला गूळ आहे तो सुद्धा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घातलेला आहे. आता आपण बंद चालू बंद चालू पद्धतीने हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सर एकदम 8 ते 10 सेकंद चालू ठेवायचा पल्स मोडवर आणि लगेच बंद करायचा. असं 2 ते 3 वेळा केलं की आपली तीळ व्यवस्थित बारीक होऊन जातात. तुम्ही इथे पाहू शकता मिक्सर आपल्याला कंटिन्यू फिरवून घ्यायचा नाहीये. चालू बंद पद्धतीने आपण तीळ एकदम छानपैकी बारीक करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचं सर्व तीळ आणि गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. पल्स मोडवर आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. 2 कप तीळ इथे मी घेतले होते, यासाठी मी 1.5 कप गूळ किसून घेतलेला आहे. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही 1 कप सुद्धा घालू शकता. व यासोबतच आपल्याला थोडेसे तीळ बाजूला ठेवून द्यायचे आहेत. सगळे तीळ आपण इथे मिक्सरमध्ये वाटणार नाही आहोत, एक बॅच आपण अशीच ठेवून देणार आहोत. इथे आपण सर्व तीळ आणि गूळ मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. आता इथे मी थोडीशी वेलची पूड घातलेली आहे, एक अर्धा चमचा वेलची पूड आणि जे आपण बाजूला अख्खे तीळ भाजून ठेवले होते ते आपण इथे मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये तूप घालूयात. साधारण अर्धी वाटी तूप इथे मी घातलेलं आहे. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे, तूप नाही घातलं तरीसुद्धा लाडू अतिशय छानपैकी आपल्याला वळता येतात. तूप घातल्यानंतर आपण हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेऊयात व हाताने आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून याचे गोलाकार लाडू बांधून घेणार आहोत.
हे लाडू अतिशय बनवायला सुद्धा सोपे आहेत व अगदी कडक होत नाहीत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना व्यवस्थित खाता येतील अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने एक तासाभरात लाडू बनवून तयार होतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता लाडू आपले छानपैकी वळले जात आहेत. अशाच प्रकारे भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आपले बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन पौष्टिक पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम सोप्या पद्धतीने आपण लाडू बनवून घेणार आहोत. अशाच प्रकारे तिळाची चिक्कीची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही नक्की चेक करा. व या मकर संक्रांतीला विदाऊट टेन्शन बिना पाकाचे लाडू नक्की ट्राय करून पहा व तुम्ही कशा प्रकारे लाडू बनवता याची रेसिपीसुद्धा नक्की शेअर करा.